सांगली महापालिका निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट झालंय. 78 पैकी 33 जागांवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार रिंगणात उतरलेत आणि महापालिकेमध्ये सर्वाधिक जागा या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या निवडून येतील आणि आम्हाला घेतल्याशिवाय महापालिकेमध्ये सत्ता येणार नाही, असा दावा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी खासदार Sanjaykaka Patil आणि जिल्हाध्यक्ष Padmakar Jagdale यांनी केलाय. तसंच काँग्रेस आघाडीसोबत कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही, भाजपकडून देखील कोणताही प्रस्ताव आला नाही. निवडून येणाऱ्या जागांवरच राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढत असून इतर ठिकाणी शाहू फुले आंबेडकर या समविचारी पक्षांना मदत करू अशी भूमिका देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्पष्ट करण्यात आली आहे.
33 ठिकाणी आम्ही <clears throat> Ajitdada गटांच्या उमेदवारांना या ठिकाणी उभा केलंय. ज्या ठिकाणी आम्हाला निवडून येण्याची 100% खात्री आहे अशा ठिकाणी आम्ही 33 ठिकाणी 78 पैकी या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. आमचा दावा आहे, आम्हाला विश्वास आहे की ही जनता, या महापालिकेतले मतदार हे निश्चितपणानं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून अजितदादा राष्ट्रवादी या पक्षाच्या उमेदवारांची संख्या मोठी असेल.
साधारणपणे आपण मिरजमध्ये 16 उमेदवार आपण उभा केलेले आहेत. सांगलीमध्ये आम्ही सांगतो तुम्हाला 17 नंबर वार्ड पूर्ण 4च्या 4 निवड लढवतोय, 18मध्ये 4च्या 4 लढवतोय, त्याच्यानंतर 15मध्ये 4च्या 4 आम्ही लढवतोय. किती झाले? 4 त्रिक 12 इथंच झाले. हे 12 उमेदवार आम्ही लढवतोय.